हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक थोडी वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. तर ही मेथीच्या भाजीपासून बनवलेली रेसिपी आहे. तर आपण मेथीची भाजी वगैरे नेहमी बनवतो, पण त्याचे जे देठ असतात तर ते आपण टाकून देतो. तर मी मेथीच्या देठांपासूनच ही आज रेसिपी बनवत आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण बनवतोय मेथीच्या देठांपासून मेथवणी. तर ही एक पातळ रस्सा भाजीची रेसिपी आहे की अगदी भाकरी असो, भात, चपाती कशासोबतही खूप छान लागते. तर अशी रेसिपी आहे. तर मी हे एक जुडी मेथीचे देठ आहेत तर ते घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला स्वच्छ असे चोळून पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याला माती असते. तर मी आता 2 मिनटं पाण्यामध्ये आधी ते भिजत ठेवले होते की त्याची माती लगेच निघून जाईल म्हणून, आणि नंतर चोळून धुतलेले आहेत. आता ते आपण चॉपिंग बोर्डवर घेऊयात आणि ते आता आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर अगदी लहान मोठे चिरले तरी काही हरकत नाही, कारण आपण ते तसंही मिक्सरला वाटणार आहोत. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते देठ तसेच राहू नयेत म्हणून मी जरा चिरून घेत आहे. तर बघू शकता सगळे देठ चिरून झालेले आहेत. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि अगदी बारीक त्याची पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तर मी आता ते बारीक वाटून घेते. बघू शकता अगदी बारीक अशी त्याची पेस्ट झालेली आहे. त्यामध्ये मी आता पाणी घालून ते आपल्याला चाळणीवर गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या देठांचा जो चोथा आहे तो वर राहील आणि त्या मेथीचं पाणी आपल्याला खाली निघेल. तर मी आता ते गाळून घेते. तर त्यामध्ये पाणी घालत घालत आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. बस फक्त चोथा उरेल इतपत आपल्याला ते दाबून दाबून असं त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपलं बऱ्यापैकी आता नुसता चोथा उरलेला आहे. बघू शकता तुम्ही सगळं त्यातलं पाणी जे आहे किंवा मेथीचा अंश तो निघालेला आहे. तर साधारणतः अशा प्रकारे आपल्याला ते मेथीचं पाणी निघतं. त्यानंतर हे वाटण करूयात आपण. त्यासाठी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, थोडंसं एक खोबऱ्याचा तुकडा आहे तोही बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर ही कोथिंबीर आहे, तर कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे आणि मिरच्या तिखट आहेत, तर तुम्ही तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आणि आता हे मी मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर ते तुम्ही खलबत्त्यात वगैरे वाटू शकता, गावाला तर पाट्यावर वगैरे खूप छान वाटलं जातं. तर त्यानंतर आता गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातले 2 चमचे तेल, त्यावर फोडणी केले हिंग, मोहरी आणि जिरं. ते छान तडतडलं की नंतर आपण त्यामध्ये वाटलेलं वाटण घालणार आहोत. आणि आता ही मिरची वगैरे कच्ची आहे, तर ते त्याचं कच्चं पण जाईपर्यंत आपल्याला छान असं तेलावर ते परतवून घ्यायचे आहे. तर 1-2 मिनिट मिरची परतवल्यावर छान असं त्याला तेल सुटायला लागले. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा हळद, त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ. तर हे तुम्हाला मिरची जर नको असेल तिखटासाठी तर तुम्ही त्यामध्ये मिरची पावडर किंवा कांदा लसूण मसाला वगैरे पण यूज करू शकता, किंवा लहान मुलं वगैरे खाणार असतील तर त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे एक भाजी आपली घट्टसर थोडी होण्यासाठी म्हणून 1 चमचा बेसन पीठ घातले आणि टेस्ट बॅलन्स किंवा बॅलन्ससाठी किंवा आपण मेथीची भाजी करतोय तर मी अगदी अर्धा चमचा गूळ घातलेला आहे. आता ते सगळं छान असं परतवून झालं की नंतर शेवटी आपण हे मेथीचं पाणी घालणार आहोत. आणि हे थोडं मला घट्टसर वाटते म्हणून मी त्यामध्ये अजून 1 ग्लास पाणी घातले, कारण आपली भाजी अजून शिजणार आहे तर अजून आटली जाईल त्यामध्ये मग भाजी. तर आता त्याला छान मी 10 मिनटं अगदी मीडियम गॅसवर उकळवून घेतले छान असं. तर अगदी जे आहे आपलं मिश्रण त्यातलं अर्धं होईल इतपत मी त्याला छान उकळवून घेतले. तर हे अगदी भाकरी, भात, चपाती कशासोबतही खूप छान लागते आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे, मी ती काढून घेते. तर गावाकडे बाळंतीण वगैरे असेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नेहमी बनवली जाते. तर माझी तर खूप आवडते आहे. तर ही मेथीच्या देठांपासून बनवलेलं मेथवणी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर परत भेटू आपण असंच. Thank you.